मागासवर्गीय सफाई कामगारांच्या हिताचा ऐतिहासिक निर्णय औरंगाबाद उच्च न्यायालयाचे खंडपीठाने घेतल्याने इगतपुरी नगरपरिषद कार्यालयासमोर महाराष्ट्र नगरपालिका कामगार कर्मचारी संघटनेच्या कामगारांनी फटाके फोडून व एकमेकांना पेढे भरवत आनंद व्यक्त केला. याबाबत माहिती अशी की सन एकोणावीसशे बहात्तर पासून महाराष्ट्र शासन स्वीकृत लाड व पागे समितीच्या शिफारशीप्रमाणे मागासवर्गीय सफाई कामगारांच्या पात्र वारसास तो सफाई कामगार सेवानिवृत्त किंवा मेडिकल अनफिट झाल्यावर वारसा हक्काने नोकरी मिळत होती. परंतु हायकोर्टात रिट पिटिशन क्रमांक एकोणचाळीस पन्नास दोन हजार तेवीस ही याचिका दिनांक एकोणावीस डिसेंबर तेवीस रोजी दाखल केल्याने सन एकोणावीसशे बहात्तर पासून मागासवर्गीय सफाई कामगारांना मिळत असलेल्या वारसा हक्कावर कोर्टाची गदा आली होती. त्यामुळे महाराष्ट्रातील सर्व नगरपालिका, महानगरपालिकातील सफाई कामगारांमध्ये आपल्या व आपल्या वारसाच्या बाबतीत असुरक्षिततेची भावना निर्माण झाली होती. म्हणून जवळपास सत्तावीस अठ्ठावीस संघटनाच्या प्रतिनिधी या कोर्टाच्या निर्णयाच्या विरोधात अपील दाखल केले होते. अपीलकर्त्यांच्या आपल्या राज्यातील सर्व संघटनाच्या माध्यमातून तज्ज्ञ वकिलांनी कोर्टात विविध दाखले व अतिशय चांगल्या पद्धतीने युक्तिवाद करून दिनांक एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी सदरच्या केसमध्ये मॉडिफिकेशन करून राज्यातील सर्व एस सी, मागासवर्गीय, बौद्ध, मातंग, इतर एस सी कॅटेगरीमध्ये येणाऱ्या जातींना सामावून घेण्याचा निर्णय घेण्यात आला. महाराष्ट्र राज्य नगरपरिषद नगरपंचायत कर्मचारी संघर्ष समितीच्या वतीने Doctor D L Karad and Suresh Thakur, Santosh Pawar, Anil Jadhav and Sunil Walujkar, महानगरपालिका कामगार नेते गौतम खरात, गणेश शिंगे, बबनराव झिंजुर्डे यांनी ही लढाई जिंकण्यासाठी अतिशय मोलाची कामगिरी बजावली होती. यावेळी सफाई कामगारांनी छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केला. यावेळी नाशिक जिल्हा उपाध्यक्ष सदानंद शेळके, विलास सवईकर, मनोज चरण, दीपक साळवे, भावेश सोलंकी, प्रमिला चरण, प्रीती जिनवाल, रेखा निकाळे, अक्षय राठोड, संजय देवकुळे, नरेश राठोड, हिराबाई निकाळे, राम अवघडे, संतोष तुपे, राहुल गोहिल, संतोष गायकवाड, अजय जिनवाल, शोभा तुपे, लता शिंदे, जयेश सोलंकी, रंजनाबाई भोंडवे, अमर उपजेनवाला, दीपक सोलंकी आदी उपस्थित होते.